श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सकाळी आणि संध्याकाळी घरात अगरबत्ती जाळल्याने तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतात. अगरबत्तीला आनंद, सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये पूजा करताना अगरबत्ती पूर्णपणे जळली किंवा परत गेली तर काय सूचित होते ते आपण जाणून घेऊ. त्यासोबतच पूजा करताना अगरबत्ती जाळण्याचे नियम काय आहेत, किती अगरबत्ती जाळाव्यात आणि पूजा करताना अगरबत्ती पूर्णपणे जाळली नाही तर त्याचे दुष्परिणाम टाळण्यासाठी कोणते उपाय करता येतील हे देखील आपण जाणून घेऊ. तर संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ पहा, शेवटपर्यंत पहा. पूजा करताना सर्वजण दिवे लावतात, पण जेव्हा जेव्हा पूजा करताना अगरबत्ती पेटवली जाते तेव्हा सभोवतालचे वातावरण शुद्ध आणि पवित्र होतेच, शिवाय ते कीटक आणि डासांनाही दूर करते. हिंदू धर्मात अगरबत्ती जाळण्यास मनाई आहे, कारण अगरबत्ती बसपासून बनवल्या जातात आणि हिंदू धर्मात बस जाळणे अशुभ मानले जाते. तरीही लोक बसपासून बनवलेले अगरबत्ती पेटवून देवाची पूजा करतात. पूजा मंडप, लग्न मंडप यांसारख्या हिंदू धर्मातील सर्व शुभ कामे फक्त बसपासून बनवली जातात. या भगवान श्रीकृष्णासोबतच बासरी देखील बसपासून बनवलेली असते, म्हणून बस जाळल्याने त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होणार नाही. म्हणून जर तुम्ही बस अगरबत्ती जाळून पूजा केली तर तुम्हाला अशुभ परिणाम मिळू शकतात. हिंदू धर्मग्रंथांमध्ये धूप, दिवे आणि नैवेद्य अर्पण करण्याचे सांगितले आहे, अगरबत्ती नाही. दिवे आणि नैवेद्याचा विषय तोडण्यात आला आहे. हिंदू धर्मग्रंथांमध्ये अगरबत्तीचा उल्लेख नाही, म्हणून पूजा करताना कधीही अगरबत्ती वापरू नये. पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हाला व्हिडिओ अजून आवडला नसेल तर कृपया व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. अगरबत्तीमध्ये अनेक प्रकारची रसायने वापरली जातात. अगरबत्तीतून निघणारा धूर धोकादायक असतो, त्यामुळे दमा, कर्करोग, डोकेदुखी आणि खोकला असे आजार होऊ शकतात. शास्त्रांनुसार हिंदू धर्मात अगरबत्ती जाळली जात नाही, कारण अगरबत्ती बसपासून बनवली जाते आणि आपल्या शास्त्रांमध्ये बस जाळणे अयोग्य मानले जाते. बस जाळल्याने वंश जळला जातो. हिंदू धर्मात अंतिम संस्काराच्या वेळीही बस जाळली जात नाही. मग बसपासून बनवलेली अगरबत्ती जाळल्याने देवाला कसे प्रश्न विचारता येतील? बस जाळल्याने पितृदोष होतो असे देखील मानले जाते. म्हणूनच हिंदू धर्मात अगरबत्तीऐवजी धूपबत्ती जाळण्याचा सल्ला दिला जातो. हिंदू श्रद्धेनुसार रविवार आणि मंगळवारी चुकूनही अगरबत्ती जाळू नये. वात जळताना अगरबत्ती बसच्या लाकडापासून बनवलेली नाही याची विशेष काळजी घ्या, कारण हिंदू धर्मात वात जाळणे म्हणजे तुमचा वंश जाळण्यासारखे आहे.
असे केल्याने पितृदोष होऊ शकतो आणि तुम्हाला त्याचे वाईट परिणाम भोगावे लागू शकतात. जर तुम्ही पूजा करताना वात जाळत असाल तर बसचे लाकूड जाळू नका. यासोबतच अगरबत्तीचा धूर हवा शुद्ध करतो. अगरबत्ती जाळताना पानांच्या संख्येकडे विशेष लक्ष द्या. पूजा करताना कधीही एकच अगरबत्ती जाळू नका. तुम्ही तीन किंवा पाच अगरबत्ती जाळू शकता, परंतु अगरबत्ती बसची नसावी. बस धूप जाळल्याने अगरबत्ती जाळल्याचे आशीर्वाद थांबतात आणि जीवनात समस्या येतात. जर तुम्हाला बस धूप न मिळाल्यास तुम्ही धूपबत्ती वापरू शकता. शास्त्रात ते शुद्ध आणि पवित्र म्हणून वर्णन केले आहे, परंतु तरीही जर तुम्हाला तुमच्या घरात अगरबत्ती लावायची असेल तर काही विशेष नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम हे जाणून घ्या, अगरबत्ती कोणत्या दिशेने लावावी. शास्त्रांनुसार दक्षिण दिशा अगरबत्ती जाळण्यासाठी योग्य असल्याचे म्हटले आहे, कारण ही यमराजाची दिशा आहे आणि या दिशेतून नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरात प्रवेश करते. दक्षिण दिशेने अगरबत्ती जाळल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. म्हणून जेव्हा तुम्ही दक्षिण दिशेने कोणताही सुगंधित अगरबत्ती जाळता तेव्हा ती तेथील नकारात्मक ऊर्जा हलवते आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करू शकत नाही. अगरबत्ती तुटू नये याची विशेष काळजी घेतली पाहिजे. जर वात जाळायची असेल तर ती टाळली पाहिजे. त्यानंतर ते कधीही फुंकून विझवू नये. वात पेटवल्यानंतर त्याचा धूर आणि सुगंध चारही दिशांना पसरला जा पाहिजे. कोणत्याही देवाची किंवा देवीची पूजा करताना जर तुम्ही दाढी न करता अगरबत्ती जाळली तर ते तुम्हाला शुभ परिणाम देईल. दाढी न करता अगरबत्ती जाळल्याने देवाचे आशीर्वाद त्यांच्या घरावर नेहमीच राहतील. तर आता अगरबत्ती पूर्णपणे जाळणे म्हणजे काय हे देखील जाणून घेऊया. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या घरात अगरबत्ती जाळली आणि तुमची अगरबत्ती पूर्णपणे जळून गेली तर याचा अर्थ देवाने तुमची प्रार्थना स्वीकारली आहे आणि त्याने तुमच्या प्रश्नांची उत्तरे दिली आहेत. हा पूजेचा प्रश्न आहे आणि तुमची कोणतीही इच्छा असेल तर ती पूर्ण होईल. आणि जर तुमची अगरबत्ती पूर्णपणे जळत नसेल किंवा ती परत जात असेल आणि जर हे दररोज होत असेल तर तुमच्या घरात काही नकारात्मक ऊर्जा आहेत. तर तुम्ही तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी हा उपाय करू शकता. तीन किंवा पाच अगरबत्ती लावा आणि या काठ्या तुमच्या पूर्वजांना आणि तुमच्या इष्टदेवाला समर्पित करा आणि प्रार्थना करा की ते तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतील. यासोबतच सकाळी आणि संध्याकाळी पूजेदरम्यान दक्षिण दिशेच्या कोपऱ्यात अगरबत्ती नक्कीच जाळा. काही दिवस हे करा. पर्यंत असे केल्याने तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल आणि तुमच्या घरात सकारात्मकता वास करेल. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक् आम्हाला सांगा. कृपया आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.